Welcome friends, सगळ्यात अगोदर जे आहे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि चॅनल जे आहे फायनली काल रात्रीला जे आहे मॉनिटाईज झालेलं आहे. म्हणजे आपण जे टार्गेट ठरवलं होतं की या दिवशी चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजे, त्या दिवशी चॅनल मॉनिटाईज झालं. आणि कशा पद्धतीने मॉनिटाईज झालं आणि तुम्ही सुद्धा नवीन असाल किंवा तुम्ही यूट्यूबवर येण्याचा तुम्हाला तुमच्या मनामध्ये विचार आहे किंवा तुम्ही काम करताय यूट्यूबवर, तर त्या संदर्भात तुम्हाला सुद्धा मदत होईल की जेणेकरून कशा पद्धतीने मी काम केलं आहे या चॅनलवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक भरती संदर्भात जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ जो आहे थोडा वेगळा आहे, मोटिवेशनल आहे, व्हिडिओ खूप तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जे जेन्युअन व्ह्युअर्स आहे किंवा सबस्क्रायबर ज्यांनी खरोखर चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचे सगळ्यांचे मनापासून अगदी धन्यवाद. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, ठीक आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर बघा हे जे चॅनल आहे हे चॅनल कसं स्टार्ट झालं, कसं सुरू केलं ते स्टार्टिंगपासून स्टार्ट करूया, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, ठीक आहे. तुम्ही नवीन क्रिएटर असाल तरी सुद्धा तुम्हाला खूप मदत होणार आहे या व्हिडिओची, ठीक आहे. आता बघा सगळ्यात अगोदर हे चॅनल जे आहे ते स्टार्ट केलं होतं मी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला, म्हणजे मागच्या वर्षी, ठीक आहे. तेरा जानेवारी चौदा जानेवारीच्या आसपास चॅनल स्टार्ट झालं. नंतर हे channel actually Hindi vlog channel होतं, म्हणजे मी याच्यावर व्लॉगिंग डेली व्लॉग्स अपलोड करायचो मानस आदितीचे जे माझे छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्यासाठी. आणि मी हे चॅनल यासाठी स्टार्ट केलं होतं कारण की कारण की मला असं वाटलं होतं की लाईफ टाईमसाठी मानस अदू लहान आहे आणि आपण जी समजा मागे लाईफ जगतोय तर ती लाईफ आपल्याला लाईफ टाईम पाहता आली पाहिजे की आपण कसे कसे दिवस घालवले, कसे कसे दिवसामध्ये दिवस काढलेत, या सगळ्या गोष्टी बघाव्या किंवा या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. त्याच्यासाठी मी हे जे चॅनल जे आहे ते क्रिएट केलं होतं. आता चॅनल स्टार्ट केलं तेरा चौदा जानेवारीला दोन हजार पंचवीसमध्ये kishor zagare vlogs या नावानं. आता झालं काय, इथे बघा सगळ्यात अगोदर मी एक टार्गेट ठेवलं होतं की बुवा आपल्याला शंभर व्हिडिओ अपलोड करायचे या चॅनलवर आणि नंतर बघायचं की चॅनलची ग्रोथ कशी होती कशी नाही, ठीक आहे. मग स्टार्टिंगला व्हिडिओज जे आहे व्हिडिओज टाकल्यानंतर व्हिडिओजला व्ह्यूज येत होते वीस तीस चाळीस असे असे व्ह्यूज येत नॉर्मल, आणि नंतर व्ह्यूज काय की व्हिडिओला व्ह्यूज येत होते साठ ते सत्तर, ठीक आहे. आता मी सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहे त्याच्यामुळे मी व्यवस्थितपणे तुम्हाला सांगू शकतो व्यवस्थितपणे, ठीक आहे. आता स्टार्टिंगला हिंदी ऑडियन्स होती, ओके, आणि चॅनल जे आहे ते मानस सेंटर होतं, म्हणजे मानसच्या अवतीभोवतीच ब्लॉगिंग चॅनल होतं. जसं तुम्ही बाकीचे मोठमोठे क्रिएटर बघितले असेल हिंदीमध्ये ब्लॉगिंग चॅनलचे, तशा संदर्भातच चॅनल होतं आणि मानस सेंटर पॉईंट होता, आदूसुद्धा सेंटर पॉईंट होतं, ठीक आहे. तर त्या संदर्भातच मला जे आहे चॅनल ठेवायचं होतं. नंतर मी काय केलं, दोन तीन महिने म्हणजे झाले असतील साठ सत्तर व्हिडिओ झाले असतील, मी डेली ब्लॉग्स अपलोड करायला सुरुवात करायला लागलो. आणि तुम्ही बघितलं चॅनलच्या पाठीमागे जाऊन तर पहिले जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तारीख दिसेल की आज एक व्हिडिओ आहे, दुसऱ्या दिवशी एक व्हिडिओ, तिसऱ्या दिवशी एक व्हिडिओ. रेग्युलर व्हिडिओ अपलोड केले मी साठ ते सत्तर व्हिडिओज. मी शंभर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला होता, पण साठ सत्तर व्हिडिओ झाल्यानंतर मधात काय आलं, मधात आलं इनकन्सिस्टन्सी. इनकन्सिस्टन्सी कशी बघा, पंधरा ते वीस दिवस मधात जे आहे मी व्हिडिओज टाकला नाही, कारण की मोटिवेशन पूर्ण डाऊन झालं होतं. आणि सबस्क्रायबर आणि मी व्ह्यूज बघितले तर सबस्क्रायबर झाले होते साठ सत्तर आणि व्ह्यूज होते जवळपास काही काही व्हिडिओला साठ व्ह्यूज सत्तर व्ह्यूज असे व्ह्यूज होते. तिथं मोटिवेशन डाऊन झालं. पंधरा ते वीस दिवस मधात व्हिडिओज टाकला नाही, गॅप झाला मधात. आणि नंतर मग परत एकदा एखाद्या दिवशी परत एकदा निश्चय केला की नाही परत आपण एकदा जे आहे चॅनलला वेळ द्यायला पाहिजे. होतो कधी कधी सुरुवाती सुरुवातीला, त्याच्यामुळे मी अजून ट्राय करायचा प्रयत्न केला. नंतर मी काय केलं, असे समजा तीन चार महिने गेले, नंतर शंभर मी एक प्लॅन घेतला, कसं म्हणजे किंवा एक नोटीस केलं की आता काय करायचं, आता तसं नाही करायचं, आता आपण इनकन्सिस्टंट होऊ नये त्याच्यासाठी काय करायचं, शंभर दिवस आणि शंभर ब्लॉग्स म्हणजे हंड्रेड डेज आणि हंड्रेड ब्लॉग्स अपलोड करायचे चॅनलवर. प्रत्येक दिवशी एक ब्लॉग आलाच पाहिजे. मग तसं टार्गेट घेतलं. आता ते टार्गेट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी काय करायचो, प्रत्येक दिवशी एक एक ब्लॉग अपलोड केला केला तर त्याच्यामध्ये झालं असं की त्याच्यामध्ये काही दोन चार व्हिडिओ जे आहेत ते चांगले परफॉर्म झाले. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की एक व्हिडिओ आहे माय होम टूर किंवा आमच्या शहरासंदर्भात एक व्हिडिओ आहे माय होम टाऊन, तो जो व्हिडिओ आहे तो सुद्धा. नंतर माय फॅमिली जी आहे, माझे जे आईवडील आहे त्यांच्या संदर्भात जो व्हिडिओ होता तो. आणि नंतर मानस न्यू सायकल, मानसला मी जी नवीन सायकल गिफ्ट केली होती यूट्यूब पेमेंटमधून, माझे जे दुसरे चॅनल आहे त्यांच्यामधून जे पेमेंट आलं होतं त्याच्यामधून मी मानससाठी सायकल घेतली होती, तो व्हिडिओ जो आहे चांगले परफॉर्म झाले. आता ते जे व्हिडिओ आहेत इथे सगळं जे आहे इथे बघितलं मी की आता हे जे टार्गेट घेतलं आहे आपण साठ सत्तर व्हिडिओपर्यंत पोहोचलो. नंतर काय झालं, मी ऑब्झर्वेशन केलं की चॅनलमध्ये आता प्रोग्रेस कसा आहे, तर सबस्क्रायबर झाले होते शंभर ते एकशे वीसच्या आसपास आणि व्हिडिओसुद्धा जे आहे भरपूर झाले होते एकशे वीस एकशे तीसच्या आसपास. आणि नंतर मी एक गोष्ट ऑब्झर्व केली चॅनलमध्ये की काही व्हिडिओज चांगले परफॉर्म करतायत आणि काही व्हिडिओज जे आहेत मोठमोठे जे ब्लॉगर आहेत त्यांच्या व्हिडिओखाली माझा व्हिडिओ सजेस्ट होतोय. मग मी काय केलं, जे टॉप ब्लॉगर होते, आता समजा उदाहरणार्थ माझी कॅटेगरी ब्लॉगची होती, मग मी काय केलं, जे टॉपचे जे ब्लॉगर होते त्यांची मी लिस्ट बनवली, कोणकोणत्या ब्लॉगरच्या खाली माझा व्हिडिओ सजेस्ट होते त्यांच्या चॅनलवर गेलो, मग त्यांच्या चॅनलचे व्हिडिओ बघितले की कोणकोणते व्हिडिओज त्यांचे चांगले चाललेले आहे. मग मला कळालं की याच्यामधून काही ना काही गोष्टी मी शिकलो की ज्या खूप कोणकोणत्या गोष्टी ऑडियन्सला आवडायसारख्या आहे, कोणत्या गोष्टी नाही. तर तिथून एक जे व्हिडिओ जो व्हायरल झाला तो सांगितलं मी तुम्हाला. मग ते व्हिडिओचं मी रोज ॲनालिसिस करायचो की बुवा आज तीनशे झाले त्याच्यावर व्ह्यू, चारशे, नंतर सहाशे झाले, नंतर सातशे झाले, नऊशे झाले. मग मी विचार केला की हा व्हिडिओ कदाचित वन केपर्यंत तरी गेला पाहिजे, एक हजार व्ह्यूजपर्यंत तरी गेला पाहिजे. एक दिवशी एक हजार व्ह्यूजपर्यंत हा व्हिडिओ गेला. आणि नंतर काय आहे, एक हजार व्ह्यूज गेल्यानंतर त्यानंतर मी काय केलं, आता मी काय केलं त्या संदर्भातच त्यासोबत सोबत जे आहे काही व्हिडिओज बनवले जे मानस आणि मानसची सायकलशी रिलेटेड होती. म्हणजे मला हे कळालं की व यूट्यूब कोणत्या व्हिडिओजला जास्त पुश करू राहिलं की ज्या व्हिडिओमध्ये मानस आहे किंवा नवीन सायकल आहे, न्यू सायकल मानसची, ज्याच्या संदर्भात समजा मानसनं आज सायकल चालवली किंवा मानसनं मानस सायकलवरून पडला, या सगळ्या गोष्टी ज्या होत्या, मानस सायकल से गिर गया, मानसनं मानस की जो सायकल है उसके साथ कुछ ना कुछ हुआ, तर हे जे व्हिडिओ होते हे व्हिडिओ चालायला लागले. मग मला कळलं की नाही नाही हे जे व्हिडिओज आहेत, जे ऑडियन्स येते व्हिडिओजवर किंवा चॅनलवर, तर त्यांना हे व्हिडिओ आवडतात. कोणते? मानस आणि मानस सायकल किंवा सेंटर जे आहे ते. मग मी तशाच प्रकारचे व्हिडिओ जे आहेत दोन तीन बनवले. उदाहरणार्थ मानस सायकल से गिर गया, मानस की सायकल छुपा दी, आदिती मानस न्यू सायकल जे आहे, आदितीनं मानसची नवीन सायकल पहिल्यांदा, Aditi ride Manas new cycle first time, तर हे जे व्हिडिओ बनवले तर हे व्हिडिओसुद्धा चांगले परफॉर्म करायला लागले. मग आता याच्यावर यायला लागले दीडशे दोनशे व्ह्यूज, म्हणजे ऑडियन्सनं त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला. आता मी काय केलं, मोठमोठे क्रिएटरचे व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये काही गोष्टी होत्या. कोणत्या बघा, उदाहरणार्थ सरप्राईजचा व्हिडिओ, होम टूरचा व्हिडिओ किंवा न्यू कारचा व्हिडिओ किंवा एखादी एक्साइटिंग गोष्ट असेल तर तो व्हिडिओ जास्त चालतात. ठीक आहे, त्या व्हिडिओवर जास्तीत जास्त फोकस करायला पाहिजे जर तुम्ही new creator आहात तर. आणि आता समजा उदाहरणार्थ बघा, एक व्हिडिओ होता, मला असंच विचार आला, एक जे एक दिवशी मला एक व्हिडिओ दिसला, माऊली हेअर कटिंग नावाचा. त्या व्हिडिओमध्ये एक लहान मुलं होतं आणि त्याचा हेअर कटिंगचा व्हिडिओ त्याच्या पप्पाने किंवा फॅमिलीनं शूट केला आणि तो व्हिडिओ अपलोड केला होता. तो व्हिडिओ चांगला चालला आणि मी ज्यावेळेस मानसची हेअर कटिंग केली तर त्यावेळेस माझा व्हिडिओसुद्धा त्या व्हिडिओच्या खाली सजेस्ट व्हायला लागला. तर मला कळलं की बुवा त्यावेळेस यूट्यूब अल्गोरिदम कसं काम करतं आणि कशा प्रकारे व्हिडिओ सजेस्ट केले जातात. आता होतं आपल्या चॅनलचा ॲनालिटिक्स, की चॅनलमध्ये काय काय परफॉर्मन्स झाला होता एका वर्षामध्ये. आता सबस्क्रायबर झाले दोनशेच्या आसपास, वॉच टाईम आणि बघितलं आपण तर वीस घंटेच्या आसपास वॉच टाईम झाला. मग आता मला वाटलं की ज्यावेळेस आपण चॅनल स्टार्ट केलं तर आपण असं ठरवलं होतं की बुवा कमीत कमी लवकरात लवकर हे चॅनल जे आहे एका वर्षाच्या आतमध्ये ग्रो होईल, चार हजार घंट्याचा वॉच टाईम होईल, एक हजार सबस्क्रायबरसुद्धा होतील आणि आपलं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. पण तसं काही झालंच नव्हतं. आता इथे सुद्धा मी त तळ्यात मळ्यातच होतो, अजूनसुद्धा जे आहे चॅनलचं भविष्य काय जे ते ठरत नव्हतं. मग नंतर काय झालं, एक वर्ष झालं, त्यानंतर मी तुम्हाला सगळं सांगितलं, दोनशे सबस्क्रायबर होते आणि वीस तीस घंटे झाले होते वॉच टाईम. नंतर काय झालं, माझं जे मेन चॅनल आहे, आता मेन चॅनल तुम्हाला सांगतो मी, मेन चॅनल शिक्षक भरतीचा आहे आणि तिथे माझी फेस व्हॅल्यूसुद्धा आहे आणि मला शिक्षक भरती संदर्भात माझं म्हणजे ॲक्च्युली माझे सोर्सेस असतील माझे किंवा शिक्षक भरती संदर्भात एक्सपिरियन्स असेल माझा सहा सात वर्षाचा, नंतर शिक्षक भरती संदर्भात जे नॉलेज आहे ते असेल किंवा शिक्षक भरती संदर्भात जेवढं काही विचाराल तुम्ही मला ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. आज काय गोष्ट घडली, काय नाही घडली, या सगळ्या गोष्टी मला पाच दहा मिनिटामध्ये किंवा अर्ध्या घंट्यामध्ये माहीत होतात लवकरात लवकर. तर मग ती ऑडियन्स माझी ती चाळीस हजार चॅनल जे आहे शिक्षक भरती संदर्भातचं ते वेगळं चॅनल आहे. मग मला माहीत होतं की बुवा शिक्षक भरती संदर्भात एक चॅनल आहे आपले, तिथे आपण जे आहे चांगल्या प्रकारे ऑडियन्स आहे आपली, त्यांना आवडतं सुद्धा आपले व्हिडिओ, ते त्यांना कोणत्या गोष्टीवर पाहिजे व्हिडिओज ते कळतं आपल्याला की वो व्हिडिओ ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस आपली जी ऑडियन्स आहे त्यांच्यासोबत फक्त प्रामाणिक राहायचं, रिअल राहायचं, जे खरं आहे ते त्यांना सांगायचं. तर मी काय केलं, ॲनालिसिस केला, अभ्यास केला पूर्ण आणि नंतर माझा जो एक्सपिरियन्स आहे तो मी पणाला लावला पूर्ण. तिथं नंतर मग मी एक गोष्ट केली, मी म्हटलं की शिक्षक भरतीचा व्हिडिओ टाकून बघू आपण या चॅनलवर एखादा. तर मग मी तिथे टाकले तीन ते स चार पाच व्हिडिओ टाकले मी या चॅनलवर शिक्षक भरतीचे कन्सिस्टंटली. तर जी ऑडियन्स आहे त्यांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आणि जसं ऑडियन्सची डिमांड होती की बुवा या चॅनलवर किंवा या टॉपिकवर आम्हाला व्हिडिओज पाहिजे, त्या टॉपिकवर मी मेन चॅनलवर सुद्धा टाकत होतो आणि या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ टाकत होतो. मग झालं काय की इथे जिथे दिवसाला एक घंटा वाढत होता वॉच टाईम, दोन घंटे वाढत होता, तर तिथे दिवसाला वॉच टाईम दोनशे तीनशे घंटे वाढायला लागला. आणि आता तुम्ही बघाल की फक्त दहा बारा दिवसामध्ये, अवघ्या दहा बारा दिवसामध्ये कसं झालं बघा चॅनलचं हे एक व्हिडिओ जो आहे तो खूप व्हायरल गेला, म्हणजे जवळपास सतरा हजार पाचशे व्ह्यूज आले त्याच्यावर. कट ऑफचा व्हिडिओ होता आणि मी खूप मेहनत घेतली होती त्या व्हिडिओवर. तो व्हिडिओ ऑडियन्सला किंवा तुम्हाला सगळ्यांना आवडलासुद्धा, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्या सगळ्यांना. आणि त्याच्यावर जवळपास एक हजार वॉच टाईम त्या एका व्हिडिओनं दिला आणि चारशे पाचशे सबस्क्रायबरसुद्धा झाले. म्हणजे आता सबस्क्रायबर पोहोचले ते जवळपास चारशे पाचशेपर्यंत, सा टोटल सबस्क्रायबर चारशे पाचशे किंवा सहाशेपर्यंत. आणि जर तुम्ही बघितलं तर बाकीचं मग हे जर बघितलं तुम्ही वॉच टाईम जर बघितलं तर वॉच टाईम होता जवळपास जो आहे तो ॲव्हरेजली वॉच टाईम बाराशे पंधराशे किंवा अठराशेपर्यंत होता. आता इथं काय झालं, हाफ मॉनिटायझेशनसाठी तीन हजार घंटेचा वॉच टाईम लागतो, मग तीन हजार घंट्याचा वॉच टाईमसुद्धा झाला. तर इथं हाफ मॉनिटायझेशन ऑन झालं, म्हणजे पा तुम्हाला हाफ मॉनिटाईज करायसाठी चॅनल पाचशे सबस्क्रायबर लागतात आणि सोबत सोबत तीन हजार घंट्याचा वॉच टाईम लागतो. मग तीन हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण झाला आणि पाचशे सबस्क्रायबर तो ऑलरेडी झाले होते. मग त्याच्यामुळे माझं हाफ मॉनिटायझेशन पूर्ण झालं, मी अप्लाय केलं, मॉनिटायझेशन डन झालं. पण मग तिथं हाफ मॉनिटायझेशनमध्ये आपल्याला दोन तीन गोष्टी मिळतात. कोणत्या? एक सुपर thanks मिळते, मेंबरशिप मिळते आणि सुपर चॅट मिळते समजा. मग या ज्या गोष्टी होत्या याच्यामधून एवढी अर्निंग नाही होऊ शकत स्टार्टिंग स्टार्टिंगला हाफ मॉनिटायझेशनमध्ये, जेवढी फुल मॉनिटायझेशनमध्ये आपण करू शकतो. तर मग मी फोकस केला की फुल मॉनिटायझेशन आपलं चॅनल करायचं, मग त्यावेळेस काय करावं लागेल. तर आता जे आहे आता मला चित्र क्लिअर दिसत होतं की बुवा एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम आपण कमी दिवसामध्ये कंप्लीट करू शकतो. मग मी आता टार्गेट ठेवलं की आपल्याला हा जो माइलस्टोन आहे तो अचीव करायचा लवकरात लवकर. मग मी काय केलं, सगळ्यात अगोदर पहिले मी ठरवलं की माझ्या मनात कन्फर्म होत नव्हतं की बुवा शिक्षक भरती व्लॉग्स काय करायचं नेमकं काय नाही. पण मी म्हणलं थोडक्यात आपण एक तर करू की बुवा जी ऑडियन्स आहे आपली जेन्युइन ऑडियन्स, त्यांना आपण जे नॉलेज आहे आपलं ते नॉलेज शेअर करूया, बघूया आपण वॉच टाईम तर होऊ शकतो आपला, वॉच टाईम होईल आणि सबस्क्रायबरसुद्धा मिळाले तर मिळाले. तर मग अशा पद्धतीने मी काम करायला सुरुवात केली, काहीच बघितलं नाही मागे पुढे आणि व्हिडिओ अपलोड केले त्या चॅनलवरसुद्धा, मेन चॅनलवर, या चॅनलवरसुद्धा. मग ऑडियन्सनं जो आहे इंटरेस्ट दाखवला. आता सबस्क्रायबर झाले होते म्हणजे जवळपास दहा बारा दहा बारा सबस्क्रायबर रोज वाढत होते, आठशे सबस्क्रायबरच्या आसपास सबस्क्रायबर झाले. आणि मग नंतर मी एक टार्गेट दिलं स्वतःलाच की बुवा पंधरा फेब्रुवारीपर्यंत, येणाऱ्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण काय करायचं, पंधरा फेब्रुवारीला आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे. म्हणजे माझा चार हजार घंट्याचा वॉच टाईम जर बघितला तुम्ही तर चार हजार घंट्याचा वॉच टाईम अगोदरच झाला. म्हणजे मी जी व्हिडिओज टाकले होते त्या व्हिडिओजमधून चार हजार घंट्याचा वॉच टाईम पहिला झाला. काही काही ऑडियन्सचं वेगळं होतं, म्हणजे अगोदर सबस्क्रायबर होतात आणि वॉच टाईम नंतर कंप्लीट होतो. पण माझ्या केसमध्ये उलटं झालं, म्हणजे पहिले वॉच टाईम कंप्लीट झाला चार हजार घंट्याचा आणि मग टेन्शन आला आता सबस्क्रायबरचा. सबस्क्रायबर होते सातशे ते साडेसातशे, म्हणजे वॉच टाईम झाला चार हजार आणि सबस्क्रायबर होते फक्त सातशे ते साडेसातशे. आता ते वॉच टाईम सबस्क्रायबर किती लागत होते, एक हजार. मग मी काय केलं की बुवा तिथे शिक्षक भरती संदर्भात एक गोष्ट अजून ऑब्झर्व केली मी, कोणती, म्हणलं की बुवा आता आपल्याला फुल टाईम जर कंटेंट क्रिएटरमध्ये उतरायचं असेल किंवा कंटेंट क्रिएशन करायचं असेल की यूट्यूबवर जर फुल टाईम घ्यायचं असेल यूट्यूबला, दोन तीन चॅनल, एक दोन चॅनल ऑलरेडी आहेत माझे आणि हे एक तिसरं चॅनल आहे. तर मग मी काय केलं, विचार केला की बा शिक्षक भरतीमध्ये सुद्धा बघा, आता शिक्षक भरतीमध्ये ॲक्च्युली माझं जे क्वालिफिकेशन आहे ते M S C B Ed SET आहे, दोन्ही T T paper one T T paper two pass आहे. नंतर सायन्स मॅथ आहे माझं, त्याच्यामुळं आरामशीर नंबर लागू शकतो. मागच्या वर्षी एकशे दोन होते, एकशे चारवर कटऑफ आला, दोन मार्क्सनं गेला. आणि यावर्षी बघा एकशे अकरा स्कोअर आहे आणि यावर्षीसुद्धा नंबर लागतो, कारण की समांतर आरक्षणाचा जो आहे समांतर आरक्षण आहे माझं, त्याच्यामुळे आरामशीर लागतो. तर शिक्षक भरतीमध्ये नंबर लागेल हे तर माहिती आहे मला. आणि शिक्षक भरतीचं नॉलेज जे आहे ते भरपूर होतं किंवा सोर्सेससुद्धा होते, आहेतसुद्धा अजून. तर मग शिक्षक भरती संदर्भात माहिती आणि या सगळ्या गोष्टी मग मी ठरवलं की बा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागला तर ते नंबर लागेल, पण शिक्षक भरतीमध्ये नंबर लागल्यानंतर चूज करायचं किंवा नाही करायचं त्यानंतर ते ऑप्शन मी नंतर सांगेल. पण सद्यस्थितीमध्ये आता बघा इथे पंधरा फेब्रुवारीचं टार्गेट दिलं होतं आपण आणि माझं सातशे साडेसातशे सबस्क्रायबर होते काहीतरी. मग मी फुल टाईम जे आहे वर्क करायला सुरुवात केली या चॅनलवर आणि डेली सबस्क्रायबर वाढत होते, बारा पंधरा बारा पंधरा असे सबस्क्रायबर वाढत होते. आणि मला वाटलं की बाबा पंधरा तारखेला नाही होणार आता, कारण की दहा दहा बारा बारा सबस्क्रायबर वाढत होते. पण शेवटी काय झालं, चॅट जी पी टीला मी एक प्रश्न विचारला, जेव्हा माझे सबस्क्रायबर आठशे साडेआठशे काहीतरी झाले होते, नऊशे. तर मग मी असं करता करता ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड केले नऊशे नंतर साडेनऊशे झाले I think, साडेनऊशे नंतर नऊशे साठ झाले आणि नऊशे साठ नऊशे पासष्ट असताना कदाचित काल काल हां कालच्या दुपारी जे आहे मी चॅट जी पी टीला एक प्रश्न विचारला की पस्तीस सबस्क्रायबर बाकी आहेत, अशा टायमाला काय करायला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की बाबा खूप ल जवळ आहे माइलस्टोन एक हजार सबस्क्रायबरचा, तर तुम्ही एक काम करू शकता, तुमचं जे हे आहे एक शॉर्ट व्हिडिओ बनवा आणि तो टाका, त्या शॉर्ट व्हिडिओला रिस्पॉन्स कसा मिळतो बघा. शॉर्ट व्हिडिओ बनवला मी टाकला, त्याला रिस्पॉन्स चांगला होता. पण मग चॅट जी पी टीने सांगितलं की हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअप स्टेटसला आणि तिथे टाका की बाबा फक्त वीस तीस सबस्क्रायबर बाकी आहे आणि होतात का बघा. तर खरोखर मी तिथे टाकलं आणि जशी जशी मी अपडेट देत होतो की बाबा तीस सबस्क्रायबर आले, पंचवीस राहिले, वीस राहिले, पंधरा राहिले, दहा राहिले आणि नंतर पाच राहिले, नंतर दोन राहिले. तर त्यावेळेस एक्साइटमेंट खूप वाढली होती. आणि रात्री अकरा वाजून सोळा मिनिटांनी, म्हणजे रात्रीला अकरा वाजून सोळा मिनिटांनी बारा वाजेला दिवस संपणार होता आणि महाशिवरात्री होती कालच्या तारखेमध्ये. आणि कालच्याच दिवशी जे आहे अकरा सेहेचाळीसला जे आहे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. यूट्यूबचा मेसेज आला की तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. फुल मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं. लॉंग व्हिडिओच्या ज्या ॲड असतात त्या ad, short feed ad, long feed ad, short feed ad, नंतर सोबत सोबत बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व सेटिंग केली आणि फायनली चॅनल जे आहे फुल मॉनिटाईज झालं. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी केल्या. आता याच्यामधून काय काय गोष्टी तुम्हाला शिकायला भेटल्या असतील त्या कोणत्या कोणत्या होत्या त्या सांगतो मी तुम्हाला. तर यातून सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट मला जी गोष्ट सांगायची ती अशी आहे, ती आहे आपल्या सगळ्यात अगोदर ज्यांनी सबस्क्राईब केले चॅनल त्यांच्यासाठी. शिक्षक भरतीचे जे काही आपले जेन्युअन सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स आहे, ऑडियन्स आहे, जे खरोखर व्हिडिओ टाकला ना टाकला लगेच लाईक करतात ते, तर त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. कमेंट्स, शेअर, लाईक, तुम्ही ज्या काही गोष्टी केल्या आतापर्यंत त्या सगळ्यांचं जे आहे मी शब्दामध्ये मत व्यक्त नाही करू शकत, पण तरीसुद्धा खूप thank you so much. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी जे new creator आहे त्यांनी काय करायला पाहिजे ते सांगतो की जेणेकरून तुम्ही यूट्यूबवर ग्रो होऊ शकता. तर काही दोन चार टिप्स आहेत त्या कोणत्या बघा. सगळ्यात अगोदर कन्सिस्टन्सी ठेवा, रोज रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत राहा, नंतर इम्प्रूव्हमेंट करा त्याच्यामध्ये, आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं ॲनालिसिस करत राहा की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काय काय गोष्टी करायला पाहिजे. नंतर ते वाय टी स्टुडिओ ओपन करून वॉच टाईम किंवा सबस्क्रायबर बघायचे नेहमी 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 नेहमी, त्या गोष्टी नाही केल्या तरी चालतात. वाय टी स्टुडिओमध्ये ज्या गोष्टी व्हायच्या आहेत त्या होणारच आहे, तुम्ही नाही चेक केल्या तर काही टेन्शन घेऊ नका. वाय टी स्टुडिओ परत परत ओपन केलं तरी पाहिजेच, ओपन केलंच पाहिजे असं काही नाही आहे, ठीक आहे. तुमचे जे काही सबस्क्रायबर असेल शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे तरीसुद्धा तुमचे सबस्क्रायबर पूर्ण होतील, तुमचा वॉच टाईमसुद्धा पूर्ण होईल, फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, ठीक आहे. पुढची जी गोष्ट आहे ती आहे व्हिडिओ. व्हिडिओ आणि तुम्ही जो व्हिडिओ बनवताय तो व्हिडिओचा टॉपिक परफेक्ट ठेवा आणि व्हिडिओ परफेक्ट बनवा. तुमचा जर व्हिडिओ चांगला असला तर त्याला जो आहे तो जर टाकला तर तो त्याच्यावर व्ह्यूज यायची शक्यता जास्त असते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ कधीच शेअर करू नका कोणासोबतही, व्हिडिओ शेअर करू नका. व्हिडिओला ॲटोमॅटिक तुमच्या व्हिडिओमध्ये जर पोटेन्शियल आहे तेवढं व्हिडिओ चांगला आहे तर ते ॲटोमॅटिक व्हिडिओ जो आहे रँक करतो किंवा व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज येतात. नंतर आहे तुमची व्हिडिओ जो आहे ज्या व्हिडिओला व्ह्यूज आलेले असतात, आता मी एक गोष्ट शिकलो होतो की ते मानाच्या सायकलला व्हिडिओला व्ह्यूज आले होते, मग ज्या व्हिडिओला व्ह्यूज येतात तुमच्या बाकीच्या व्हिडिओपेक्षा एखाद्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त आले तर तो व्हिडिओ जे आहे रिपीट करायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या चॅनलवर जे आहे तसे व्हिडिओज येतील आणि यूट्यूब जास्तीत जास्त सजेस्ट करेल बाकीच्या ऑडियन्सला, ठीक आहे. मोठमोठ्या क्रिएटर्स खाली तुमची व्हिडिओ सजेस्ट व्हायला सुरुवात होतील. आता आहे सगळ्यात शेवटची गोष्ट, ह्या ज्या गोष्टी झाल्यानंतर सगळ्यात शेवटची गोष्ट आहे ती आहे हार अजिबात मानू नका. आणि तुम्ही जर यूट्यूब करताय तर यूट्यूब अजिबात क्विट करू नका. तुम्ही काय होतंय, तुमचे सबस्क्रायबर शंभर असतील, दोनशे असतील, सहाशे असतील, सातशे असतील आणि वॉच टाईम तुमचा दहा हजार, बाराशे, पंधराशे असेल तरीसुद्धा तुम्ही हार मानू नका. तुमचा वॉच टाईमसुद्धा होईल, सबस्क्रायबरसुद्धा होईल, फक्त पेशन्स ठेवा आणि फक्त हार मानू नका. इथपर्यंत आलात तुम्ही, इथून समोर हार मानू नका, ठीक आहे. तुमचं जे आहे सगळ्या गोष्टी होतील, फक्त त्याला थोडा वेळ लागतो. आपल्याला वाटतं की होणार नाही, पण त्या सगळ्या गोष्टी होतात, फक्त जे आहे स्वतःवर विश्वास ठेवा, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे महत्त्वाची की जे शिक्षक भरतीचे ऑडियन्स आहे त्यांना मला असं सांगायचं आहे की इथून समोर जे आहे शिक्षक भरती संदर्भात महत्त्व महत्त्वाचे जे व्हिडिओ जे आहेत ते येतील आणि ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला गायडन्स करू शकेल, ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आपले जे जेन्युइन सबस्क्रायबर आहे किंवा व्ह्युअर्स आहे ज्यांना ज्यांना मदत लागेल आणि पर्सनली ज्यांच्या ज्यांच्या कमेंट्स येतील तर त्या सगळ्यांना मी जे आहे रिप्लाय नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तुमची अडचणी ज्या आहेत सगळ्या अडचणीवर जे आहे उपायसुद्धा आणि येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या संदर्भातसुद्धा अपडेट जे आहे चॅनलवर येत राहतील. आणि new creator जे आहेत, जर तुम्ही नवीन क्रिएटर आहात तर त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला जर खरोखर अजून काही गोष्टी महत्त्वाच्या शिकायच्या आहेत का, तुम्हाला माहीत पाहिजेत का, कारण की सहा पाच सहा वर्षाचा माझा यूट्यूबचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे. बाकी जे चॅनल आहेत माझे एक चाळीस हजार सबस्क्रायबरचे चॅनल आहे, एक साडेतीन हजार किंवा तीन हजार सबस्क्रायबरचं एक चॅनल आहे. त्याच्यामुळे जे आहे तुम्हाला अजून काही गोष्टी पाहिजेत का त्या संदर्भात तुम्ही व्हिडिओमध्ये सुचवू शकता.
तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता आणि याच्यामध्ये काही गोष्टी होत्या महत्त्वाच्या, त्या कोणत्या बघा. न्यू क्रिएटरना अजून एक गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या की व्हिडिओ फक्त चांगला बनवा, ठीक आहे. बाकीचे चॅनलचे जे व्हिडिओज आहेत, उदाहरणार्थ समजा तुमची ऑडियन्स कोणती आहे, ते कोणाचे व्हिडिओज बघते, कोणत्या क्रिएटरचे, त्या क्रिएटरचं चॅनल एकदा बघा, त्यांनी कोणकोणते व्हिडिओज बनवले, कशा पद्धतीने व्हिडिओ बनवतात, त्यानुसार व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा थोडाफार. आणि एक्झॅक्ट कॉपी करू नका, व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट आणा, तुम्ही व्हिडिओचं वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ बनवा, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ एडिटिंग आली पाहिजे तुम्हाला, व्हिडिओ अपलोड करता आला पाहिजे व्यवस्थित. नंतर थंबनेल जो आहे व्हिडिओचा थंबनेल खूप चांगला पाहिजे, तरच व्हिडिओवर क्लिक करतात ऑडियन्स, नाहीतर व्हिडिओवर क्लिक करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टॉपिक खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या व्हिडिओचं जे कंटेंट आहे ना तेच खूप महत्त्वाचं आहे. तुमचा व्हिडिओज कंटेंट चांगला आहे, ऑडियन्सला ते आवडणार आहे, पाहणारे ऑडियन्स, तर तुमचा व्हिडिओ नक्की चालणार आहे, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी होत्या आणि हा सगळा व्हिडिओ होता. सगळ्यात अगोदर सगळ्यांचे मनापासून आभार, ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला, सगळे केलं, त्या सगळ्यांचे म शब्दामध्ये व्यक्त नाही करता येणार, पण तरीसुद्धा जे आहे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही जे आहे इथपर्यंत पोहोचवलं. Thank you so much. आणि चॅनल अखेर Monetize झालं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ मोठा झाला असेल तर सॉरी, पण तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी शेअर करायच्या होत्या, खरं जे होतं ते सगळं सांगायचं होतं ते सांगितलं मी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा जो अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thank you so much, take care. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. Thank you so much, take care, bye bye.